विषय- मराठी इयत्ता -दुसरी, डिंगोरी. प्रश्न 1. गरगर कोण फिरली? 1 भिंगरी, 2 चक्री, 3 काठी, 4 सायकल. बरोबर उत्तर 1 भिंगरी. प्रश्न 2. धपकन कोण धडकली? 1 भिंगरी, 2 सायकल, 3 गाडी, 4 खेळणी. बरोबर उत्तर 2 सायकल. प्रश्न 3. ट्रिंग ट्रिंग कशाचा आवाज येतो? 1 आगगाडीचा, 2 बसचा, 3 सायकलचा, 4 रिक्षेचा. बरोबर उत्तर 3 सायकलचा. प्रश्न 4. ससोबा कोठे पळाला? 1 जंगलात, 2 बागेत, 3 वनात, 4 बिळात. बरोबर उत्तर 2 बागेत. प्रश्न 5. ससोबाने काय खाल्ले? 1 गाजर, 2 कोबी, 3 पाला, 4 गवत. बरोबर उत्तर 4 गवत. प्रश्न 6. ससोबा कसा धावला? 1 पटपट, 2 हळूहळू, 3 तुरुतुरु, 4 भरभर. बरोबर उत्तर 3 तुरुतुरु. प्रश्न 7. बाहुलीच्या डोळ्यांचा रंग कोणता? 1 काळा, 2 निळा, 3 पिवळा, 4 पांढरा. बरोबर उत्तर 2 निळा. प्रश्न 8. बाहुली कोठे भटकायला गेली? 1 आकाशात, 2 बागेत, 3 गावात, 4 पऱ्यांच्या राज्यात. बरोबर उत्तर 4 पऱ्यांच्या राज्यात. प्रश्न 9. कपाटात कोण झोपले? 1 ससोबा, 2 खेळणी, 3 परी, 4 बाहुली.
बरोबर उत्तर दोन खेळणी.